श्री स्वामी समर्थ. नमस्कार. संघर्षातून यश मिळते तर संयमातून शाश्वत आनंद. तुमच्यातील सुप्त शक्तींना ओळखण्याची हीच योग्य वेळ आहे मित्रांनो. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि कठोर परिश्रमावर विश्वास ठेवा, कारण हे तीन दिवस तुमच्या इच्छाशक्तीला सिद्ध करण्याची संधी घेऊन येत आहेत. या शक्तिशाली आणि सकारात्मक विचारांनी वृषभ राशीच्या जातकांसाठी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे तीन दिवसाचे भविष्यफळ आपण बघूया. जसं की वृषभ राशीच्या जातकांनो, येणारे तीन दिवस रविवार, सोमवार आणि मंगळवार तुमच्या आयुष्यातील स्थिरता आणि भौतिक सुखाची प्राप्ती घेऊन येणारे अत्यंत महत्त्वाचे, निर्णायक आणि काहीसा आव्हानात्मक टप्पा घेऊन येणारे दिवस आहेत. हा काळ तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण संधीसारखा ठरू शकतो, जिथे एका बाजूला मालमत्ता आणि आर्थिक गुंतवणुकीतून मोठा फायदा मिळण्याची सुवर्ण संधी उभी आहेच, तर दुसरीकडे तुमच्या हट्टी स्वभावामुळे आणि भावनावर नियंत्रण न ठेवल्यामुळे कौटुंबिक शांतता भंग होण्याची आणि कामात विलंब होण्याची भीतीसुद्धा आहे. या तीन दिवसात तुमच्या नशिबात यशाचे दरवाजे उघडणार की अडचणीचे डोंगर उभे राहणार? तुमची एक चूक तुमच्या सुवर्ण संधीचे मोठे नुकसान करू शकते. त्यामुळे या महत्त्वपूर्ण दिवसात तुम्हाला कोणत्या धोक्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, कोणती हुकमी चाल खेळावी लागेल आणि अपेक्षित यश व शांतता मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे लागतील हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच उत्सुक असाल. तर या तीन दिवसात वृषभ राशीच्या जातकांचे कौटुंबिक जीवन, व्यवसाय, व्यापार, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थिती कोणत्या दिशेने असेल, स्त्रिया, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, जे म्हातारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे तीन दिवस कसे असतील याबद्दल आपण विस्तृत अशी माहिती म्हणजे भविष्य जाणून घेणार आहोत. एकूणच आम्ही तुम्हाला या धोक्याचे संकेत, मोठ्या संधी, येणाऱ्या तीन दिवसाचे संपूर्ण भविष्य सांगणार आहोत. तर हे तीन दिवसाचे भविष्य जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, तुमचे हे तीन दिवस सुखाचे, समृद्धीचे जावो आम्ही देखील प्रार्थना करतोय. त्यासाठी गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहण्यासाठी खाली खालील कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता, जय गणपती बाप्पा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने कमेंट करा. जो अशी जो कोणी व्हिडिओला लाईक करून पूर्ण श्रद्धेने अशी कमेंट करेल त्याला या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या दिवसात मोठी आनंदाची बातमी मिळेल. तर मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांनो, येणारे हे तीन दिवस तुमच्या आयुष्यात स्थिरता, सौंदर्य आणि प्रगती घेऊन येणारे सिद्ध होऊ शकतात, कारण तुमचा स्वामी जो शुक्र आहे तुम्हाला भौतिक सुख आणि कलात्मक प्रेरणा देणारा आहे. मित्रांनो, तुम्ही शांत आणि प्रेरणा समाधानी राहाल, पण कामात थोडी सुस्ती जाणवू शकते. या तीन दिवसात तुमच्या मागील प्रयत्नाचे फळ जे अठ्ठावीस ऑक्टोबरला मंगळवारी तुम्हाला मिळवण्यास सुरुवात होईल आणि कामामध्ये आलेला विलंब आता दूर देखील होईल. त्यासोबतच तुमचं शांत आणि संतुलित बोलणं तुमच्या सहकार्यावर आणि वरिष्ठ जे वरिष्ठावरती सकारात्मक प्रभाव टाकेल. विशेषतः सत्तावीस ऑक्टोबर सोमवारचा दिवस आसपास तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या व्यावसायिक संधी मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि अडकलेली कामेसुद्धा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला इतरांच्या सहकार्याची गरज भासेल. मित्रांनो, कौटुंबिक वातावरण प्रेमाने सौख्याने भरलेलं सुद्धा असेल. घरातील सजावट किंवा नवीन वस्तूची खरेदी करण्याची शक्यता पुन्हा आहे मित्रांनो. मात्र सत्तावीस ऑक्टोबर सोमवार रोजी तुमच्या हट्टीपणामुळे किंवा दुसऱ्याचे मत ऐकून न घेतल्यामुळे कुटुंबातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाद न वाढू देता समंजस्याने काम करून घ्यावे. त्यासोबतच नीट ऐका मित्रांनो, या तीन दिवसात अत्यंत महत्त्वाचा योग जो विशिष्ट ग्रहस्थितीमुळे मालव्य राजयोगाचा काहीसा प्रभाव तुमच्या राशीवर सुद्धा जाणवू शकतो, जो धन, ऐश्वर, सौंदर्य आणि कलात्मक सफलता देणारा मानला जातोय. या योगामुळे तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेलच आणि तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ किंवा मौल्यवान वस्तूची प्राप्ती सुद्धा होऊ शकते. तसेच या काळात घेतलेले कोणतेही कला असो, फॅशन, हॉटेलिंग संबंधी जे निर्णय आहेत ते दीर्घकाळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला एक वॉर्निंग, अंतिम सूचना आहे, जसं की तुमच्या स्वभावात आलेला आळशीपणा, आळशीपणाची जी वृत्ती आहे तुमच्या हातातून चांगली संधी निष्ठाला कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. त्यासोबतच आपल्या भावनावर नियंत्रण ठेवा. आपल्या जवळच्या व्यक्तीवर आर्थिक किंवा भावनिक दबाव आणू नका. हे येणारे तीन दिवस तुम्हाला अत्यंत आनंदी प्रगती देण्यासाठी आले आहेत. त्यामुळे तुम्हाला उत्साह आणि सक्रियतेची जोड द्यावी लागेल. त्यामुळे त्यासोबतच आपण आर्थिक भविष्यफळाबद्दल बघूया की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर हे दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक जीवनात स्थिरता आणि भाग लाभाची शक्यता घेऊन येणारे आहेत. तुमच्या स्वामी जो स्वामी राशीचा जो स्वामी आहे शुक्रच्या कृपेने तुम्हाला उत्तम आर्थिक संधी मिळतील. हा काळ तुमच्यासाठी मालमत्ता व गुंतवणुकीसाठी योग्य आहे. सव्वीस ऑक्टोबर जसं की तुम्ही आर्थिक योजना बनवण्यास व्यस्त असाल, मालमत्ता, वाहन खरेदी करण्याची योजना तुम्ही साकारू शकता. त्यामुळे कुटुंबातील स्त्रियाकडून आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यासोबतच सत्तावीस ऑक्टोबर हा दिवस तुम्हाला फार मोठी जोखीम न घेण्याचा इशारा देतोय. लक्षात घ्या, हाय रिस्क असलेला शेअर मार्केट किंवा सट्टाबाजीमधील गुंतवणुकीपासून दूर राहा, कारण जुन्या कर्जाचे व्यवहार पण जुन्या कर्जाचे व्यवहार पूर्ण करण्यासाठी हा एक उत्तम चांगला दिवस मानला जातोय. त्यासोबतच अठ्ठावीस ऑक्टोबर हा दिवस तुमचा आर्थिक भाग्यासाठी उत्कृष्ट ठरू शकतो. व्यवसायात स्थिर नफा होईल, नोकरीत बोनस, इन्क्रीमेंट मिळण्याची बातमी तुमच्या घराला व तुम्हाला आनंद देऊ शकते. मित्रांनो, ऐशोआराम आणि सजावटीच्या वस्तूची खरेदी करण्यासाठी खर्च वाढू शकतो, पण हे खर्च तुम्हाला मानसिक समाधान देतील. आता बघूया, आता आपण बोलूया लव्ह लाईफबद्दल. जसं की वृषभ राशीच्या प्रेम जीवनात हे तीन दिवस रोमांस, सौंदर्य घेऊन येणारे आहेत, पण हट्टीपणामुळे थोडासा मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. जसं की जसं की तुमच्या जोडीदारासोबत भावनात्मक आरामदायक वेळ घालवता येईल. सव्वीस ऑक्टोबरला रविवारी अविवाहित लोकांना त्यांच्या आवडत्या व्यक्तीला प्रपोज करण्यासाठी हा उत्तम दिवस आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्या नात्यात गोडवा सुद्धा येऊ शकतो. सत्तावीस ऑक्टोबर जसा की सोमवार हा दिवस तुमच्या प्रेम जीवनासाठी थोडासा तणावपूर्ण असू शकतो. तुमचा ताठरपणा आणि भावनिक सुरक्षिततेची अति अपेक्षा जोडीदाराला अस्वस्थ करू शकते. त्यामुळे संवाद साधताना नम्रता मात्र ठेवावी.
मंगळवारचा जो दिवस आहे तो विवाहित जोडप्यासाठी खूप समाधानकारक ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून खास भेटवस्तू मिळू शकते, सरप्राईज मिळू शकतं. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी एखाद्या विवाहस्थळ येऊ शकतं तुमच्या घरी, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण सुद्धा असेल. मित्रांनो, तुम्हाला एक सल्ला आहे की या काळात तुमच्या जोडीदाराच्या गरजा केवळ भौतिक नसतात तर भावनिक आधारावर देखील आहेत, हे मात्र लक्षात ठेवा आणि तसा त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आरोग्याबद्दल बोलायचं झाल्यास वृषभ राशीच्या जातकांनो हे तीन दिवस आरोग्याच्या दृष्टीने सामान्य राहतील. तुमच्या राशीचा जो स्वामी ग्रह शुक्र आहे त्याला उत्तम ऊर्जा मिळेल, पण अतिआराम व चुकीचे खाणे आरोग्य बिघडू शकते. त्यासोबतच सव्वीस ऑक्टोबर तुमची जीवनशक्ती सामान्य असेल. तुम्हाला शांतता आणि आराम करण्याची तीव्र इच्छा होईल. कामाचा व खाण्याचा ताण जो सत्तावीस ऑक्टोबरला तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. उच्च रक्तदाब रक्तदाबाचा जो ज्यांना हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांना आणखी वाढू शकतो. त्यामुळे तुम्हाला तुम्हाला गळा, तोंड, घसा, मानेशी संबंधित किरकोळ त्रास होऊ शकतो. त्यामुळे बाहेरील तेलकट पदार्थ, अति गोड पदार्थ खाणे पूर्णपणे टाळा. त्यासोबतच वजन वाढण्याची शक्यता सुद्धा जाणवू शकते. अठ्ठावीस ऑक्टोबर जो तुम्हाला शारीरिक थकवा जाणवू शकतो. कामाच्या ओझ्यामुळे आलेला थकवा दूर करण्यासाठी पुरेशी विश्रांती घ्या. मानसिक शांतीसाठी ध्यान करा, मंद संगीत ऐका आणि भरपूर पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आता बघूया आपण स्त्रिया, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काय आहे, कसे असतील हे तीन दिवस. तर ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या कुटुंबातील संबंध अधिक मजबूत होतील. कामाचा ताण वाढू शकतो, पण घरात तुमचा माहेरून एखादा पाहुणा येऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या घरात व तुम्हाला आनंद असेल, आनंदी वातावरण असेल. नोकरी ज्या करणाऱ्या स्त्रिया आहेत, महिला आहेत, त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांची निर्णय क्षमता आणि मेहनत यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून खास प्रशंसा मिळेल. तरीही आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी मात्र बाळगावी. मित्रांनो, जे शेतकरी आहेत मागील हंगामातील किंवा मेहनतीचे चांगले परिणाम त्यांना नक्कीच मिळतील. पिकांना योग्य भाव मिळ मिळाल्याने आर्थिक आवक चांगली राहील. नवीन कृषी उपकरणामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. कर्ज आणि जुनी देणी कमी करण्यासाठी चांगला सुद्धा आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी तुमच्या स्वभाव अनुभवावर आधारित सल्ला व मत कुटुंबात महत्त्वाचे ठरेल, ज्यामुळे तुम्हाला आधार प्राप्त होईल. आरोग्याची काळजी घ्या. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे किंवा सांधेदुखीचा त्रास आहे, जे जुने त्रा जुन्या समस्यावर लक्ष द्या मित्रांनो. आणि सत्तावीस ऑक्टोबरच्या रोजी भावनिक गोष्टीवर रागा रागावर नियंत्रण देखील ठेवा, त्यामुळे तुमचं मानसिक संतुलन बिघडू शकतं. लक्षात घ्या मित्रांनो, हे होते तीन दिवसाचे राशी. एक तुम्हाला अति महत्त्वाचा सल्ला असेल की या तीन दिवसात क्रोध वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण यामुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. मोठी गुंतवणूक किंवा मालमत्ता खरेदी विक्रीचे व्यवहार सत्तावीस ऑक्टोबर रोजी मात्र टाळावेत. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी सक्रिय राहा, वेळेवर काम पूर्ण करा. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वापरल्यास हे तीन दिवस तुमच्या आयुष्यात कलाटणी देऊ शकतात. शांत राहा, सकारात्मक विचार करा, तुमच्या कृतींना कल्पनांना कृतीत आणा. मित्रांनो, येणारे तीन दिवस तुमचे उत्तम संधी, आनंद आणि प्रगतीचे घेऊन येवोत अशी आम्ही देखील प्रार्थना करतो. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावना जय गणपती बाप्पा कृपा ठेवा असं लिहा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा, कारण वृषभ राशी संबंधी आपण रोजच्या रोज व्हिडिओ टाकत असतो.